ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Devendra Fadnavis से आज हमारी मुलाकात हुई. महाराष्ट्र में जो है, जो भूमिहीन है, वो सरकारी ज़मीन जो है इस इस महीने में जून से लेके अक्टूबर तक वो बोता है और जो उपज ज़मीन बनाता है और उससे जो खेती होती है उससे वो अपना गुजारा करता है. कलेक्टर के माध्यम से उनको नोटिस आई थी कि आपने अतिक्रमण किया है और इसलिए आपका अतिक्रमण जो है खारिज करने की आप करें या हम करें, ऐसी उनकी नोटिस आई थी. तो उसके बारे में ये मोर्चा था. दूसरा जो है, जिन्होंने बीस बीस पच्चीस पच्चीस साल पहले अपने मकान बनाए हैं, सरकारी ज़मीन पर बनाए हैं, उनको भी नोटिस आई थी कि आपका मकान जो तोड़ा जाएगा. तीसरा जो है वो मुंबई की एस आर ए की योजना जो है कहीं पर कई जगह लागू नहीं हो रही और कई जगह जहाँ लागू हो गई है वहाँ तीन तीन चार चार साल उस पर कोई कार्रवाई हो रही नहीं है. इसलिए ये तीन चार दो तीन साल के लिए जो कार्रवाई नहीं हो रही है उनको गवर्नमेंट एजेंसी जो है, माडा है, सिडको है, एम एम आर डी है, इनको आप ट्रांसफ़र कर दीजिए. और ये एस आर ए की योजना अगर लागू करते तो शायद मेरे ख्याल से एस आर ए की योजना जो बाधित है उनको मकान मिलेगा. और ये भी हम लोग ने कहा उसमें कि उनको जो रेंट मिलता है प्राइवेट बिल्डर से वो भी कंटिन्यू हो. इसको तीनों को मान मान लिया है. और आज मैं मानता हूँ कि इस इशू को लेके जन आक्रोश काफ़ी है. बारिश होते हुए भी और ट्रेन की दिक्कत होते हुए भी लोग अपने खर्चे से आज इस मोर्चा में शामिल हुए हैं. इससे ही दिखाई देता है कि उनकी बड़ी दिक्कत है और उन्होंने अपने लड़ने के लिए अपना मन बना लिया है. सरकार ने इनकी बातों मान ली, उसको मैं सरकार को धन्यवाद.
विकासक मेसर्स क्रिसल बालाजी बिल्डकॉनचे संस्थापक जेरी डेव्हिड व विजय चिंदरकर यांच्यामुळे त्रस्त झालेल्या अंबरनाथ पश्चिम शामराव पाटील नगर माडा वसाहत येथील जुन्या इमारतीत एकशे ब्याण्णव फ्लॅटधारकांनी दिनांक आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीपासून साखळी उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. या उपोषणादरम्यान सदरहू विकासकाने जे काही थकीत भाडे आहे ते प्रथम पूर्णपणे ठरल्यानुसार वाढीव भाड्यासह व शिफ्टिंग चार्जेससह त्वरित प्रत्येक सदनिका धारकास देण्यात यावे. सदरहू विकासकाने जे करारनामा सोसायटी बरोबर केलेला आहे त्याची मुदत संपली आहे. विकासकाने प्रत्येक रहिवाशी बरोबर स्वतंत्र लेखी करारनामा करून द्यावा.
तसेच सदर इमारतीचे बांधकाम एक वर्षाच्या आत पूर्ण करून रहिवाशांना राहण्याकरिता त्यांचे घर त्यांच्या ताब्यात देणार असेही लेखी स्वरूपात लिहून द्यावे. या मागण्या मान्य करण्यात याव्यात. अंबरनाथ पश्चिम शामराव पाटील नगर म्हाडा वसाहत येथील जुन्या इमारतीत एकशे ब्याण्णव फ्लॅटधारक राहत होते. ही वसाहत पुनर्वसन करण्यासाठी बारा वर्षा अगोदर तोडण्यात आली असून या एकशे ब्याण्णव फ्लॅटधारकांना तीन वर्षात नवीन फ्लॅट देण्यात येईल व दर महिना भाडे देण्यात येईल असे आश्वासन बारा वर्षपूर्वीचे पालकमंत्री व आजचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले होते. या बिल्डिंगचे भूमिपूजन बारा वर्षापूर्वी एकनाथ शिंदे यांनी केले होते. या इमारतीचे काम विकासक मेसर्स क्रिसल बालाजी बिल्डकॉन संस्थापक जेरी डेव्हिड व विजय चिंदरकर यांनी घेतले होते. परंतु जेरी डेव्हिड व विजय चिंदरकर यांनी म्हाडा वसाहत येथील एकशे ब्याण्णव इमारत फ्लॅटधारकांची फसवणूक केली आहे. या संदर्भात स्थानिक व वरिष्ठ पातळीवर पत्रव्यवहार करून सुद्धा स्थानिक प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. तसेच मुख्यमंत्री, खासदार व स्थानिक आमदार यांच्या आशीर्वादाने जेरी डेव्हिड व विजय चिंदरकर या दोन्ही बिल्डरने हाऊसिंग बोर्ड येथील एकशे ब्याण्णव फ्लॅटधारकांची फसवणूक केली असल्याचा आरोप रहिवासी करत आहे. या संदर्भात अंबरनाथ हाऊसिंग बोर्ड येथील फ्लॅटधारकांनी दिनांक आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीपासून जोपर्यंत आम्हाला आमचे हक्काचे घर व पूर्ण भाडे विकासक देत नाही तोपर्यंत हाऊसिंग बोर्ड आपल्या इमारतीसमोर साखळी उपोषणास बसणार आहेत असे सांगितले. या उपोषणास तब्बल सोळा दिवस उलटून गेले असून सुद्धा स्थानिक नगरपालिका, पोलीस प्रशासन, तहसीलदार, लोकप्रतिनिधी, राजकीय मंडळी तसेच स्थानिक आमदार या उपोषणकर्त्यांना का भेट देत नाही? तसेच अंबरनाथ हाऊसिंग बोर्ड येथील एकशे ब्याण्णव फ्लॅटधारकांवर अन्याय होत असल्यामुळे दिनांक आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीपासून नरसिंग माने, प्रज्ञा शिंदे, प्रकाश शिंदे, संजय चिकणे हे उपोषणास बसले आहेत. ही बाब लक्षात घेत दिनांक बावीस डिसेंबर रोजी रात्री वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहर उपाध्यक्ष दिलीप सोनकांबळे यांना भेट देऊन त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी नुकताच जाहीर झालेल्या वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहराची नवीन कार्यकारिणी यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच हाऊसिंग बोर्ड येथील वसाहतीची संपूर्ण पाहणी करत उपोषणकर्त्यांना सांगितले की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देणार असे आश्वासन यावेळी वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहराध्यक्ष नरेशदादा गायकवाड यांनी दिले. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडी ठाणे जिल्हा नेते शशिकांत भालेराव, अंबरनाथ शहराध्यक्ष नरेशदादा गायकवाड, शहर उपाध्यक्ष दिलीप सोनकांबळे, शहर सचिव सुनील गांगुर्डे, संघटक बीबी मडिखांबे, हरीश गुप्ता, दिवान छप्परबंद, बंधू नागवंशी, राजेश राव, जयप्रकाश वडवे, दिनकर खैरे, राम तांबे, सुभाष कांबळे, गुलशन वाघे, जावसई वार्ड नंबर एक अध्यक्ष संतोष साळवे, दीपक गोरे यांच्यासह अंबरनाथ शहर कमिटीचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
काका, अ, किती दिवसापासून उपोषणाला बसले तिथं? या अगोदर पण उपोषणाला बसलेलं, काय नेमकं प्रकार आहे?
हे दुसरं उपोषण आहे आमचं. दिनांक आठ डिसेंबर दोन हजार तेवीसपासूनचं आजचा सोळावा दिवस आहे, तेवीस तारीख म्हणजे. गेल्या सोळा दिवसात आमच्या उपोषणात, साखळी उपोषणाची कोणीही दखल घेतलेली नाही. आम्हाला जे संरक्षण पाहिजे असतं रात्रीच्या वेळेस पोलिसांचं, तेही मिळत नाही. ना कोणता पत्रकार किंवा नाही काही, ना बिल्डर, जे ज्यांच्या विरोधात आमचं आहे बालाजी क्रिस्टल विकासकचे मेसेस श्री जेरी डेव्हिड आणि श्री विजय चिंदरकर या दोघांनी या गेल्या बारा वर्षामध्ये आमची घोर फसवणूक केलेली आहे. पाच गेल्या पाच वर्षापासून आमचं भाडं थकीत आहे, जे करारानुसार दहा टक्के वाढीप्रमाणे द्यायला हवं होतं, पण ते अद्याप आम्हाला मिळालेलं नाही. आमची प्रमुख मागणी, आमचं आम्हाला भाडं मिळावं, आमचं घर आम्हाला लवकर मिळावं. सुरुवातीला तीन वर्षात देतो म्हणून सांगितलेलं घर आज बारा वर्ष झालेली आहेत, बारा मजले झाले, म्हणजे एका वर्षाला एक मजला या पद्धतीने काम चालू आहे. आता साधारण शंभर एक घरं तयार झाली असतील, पण त्याला लिफ्ट नाही, पाणी नाही, लाईट नाही. अशा अवस्थेमध्ये तो विकासक आम्हाला देईल कसा आणि आम्ही राहू कसं? दुसरं, वैयक्तिक मागणी, वैयक्तिक करार द्यावा, शिवाय बिल सोसायटीबरोबरही करार करावा. कराराची मुदत संपलेली आहे, नवीन करार करण्यात यावा आणि लेखी आश्वासन द्यावं किती दिवसामध्ये तो घर बांधून देणार आहे. आज आमच्या प्रत्येक शिफ्टिंगच्या वेळेला रुपये आठ हजार, सहा हजार जे काही शिफ्टिंग चार्जेस आहेत ते देण्याचं ठरलं होतं, पण आज बारा वर्षात एकदाही त्याने शिफ्टिंग चार्जेस दिलेलं नाही. अशा पद्धतीने आम्हा लोकांची घोर फसवणूक झालेली आहे. एकशे ब्याण्णव लोक यात फसलेले आहेत, तर या एकशे ब्याण्णव लोकांना घरं मिळावीत, लवकरात लवकर मिळावे. मिळतील, सगळे वर गेल्यावर मिळून उपयोग नाही आहे. अर्धे आमच्या जवळजवळ पंधरा ते वीस जण वर गेलेली आहेत. आता हे उरलेल्या लोकांना तरी आशा आहे की शेवटचं घर आम्ही शेवटच्या आपल्या त्या घरामध्ये प्राण सोडावं, ही तरी अपेक्षा पूर्ण होईल का, अशी आमची कळकळीची विनंती आहे.
या बिल्डरांना आणि सन्माननीय एकनाथजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना ती त्यांनी पूर्ण करावी ही आमची नम्र विनंती. त्यांचा हा लढा चालूच राहील बेमुदत, असं आश्वासन मी संयोजक यांना.
काय सांगणार ताई, अ, उपोषणाला बसलेत, बिल्डरांनी कशी फसवणूक केली? तुमचं तुमच्यामध्ये गरीब लोक राहत आहेत, त्यांचे पगार क कमी आहेत, भाडं भरण्याचे पण ऐपत नाही, काय सांगणार?
काय बोलायचं म्हणजे म्हणतात ना, प्रशासनाला लाज वाटली पाहिजे. आज आम्ही सोळा दिवस झालं बसलेलो आहे, पण प्रशासन कोणीच येऊन आम्हाला बघत नाही किंवा आमच्याकडे लक्ष देत नाही. आमचे स्थानिक आमदार आहेत बालाजी किनीकर साहेब, त्यांना काय म्हणायचं, त्यांना पत्रक गेले, सगळं गेले, तरी सुद्धा ते अजून येऊन आम्हाला बोलत नाहीयेत की हो तुमच्या काय मागण्या आहेत आम्हाला सांगा. आमच्या सगळ्या मागण्या वगैरे आम्ही सगळं त्यांच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. माननीय खासदार साहेब येतात इथे, गार्डनचं उद्घाटन करून जातात, नाना नानी पार्क आहे, परत ते वृद्धाश्रम आहे तिथे हे करून, पण आमच्या वृद्ध महिला इथे बसलेल्या आहेत. रात्रीचे ज्यांना म्हणजे दिवसा जे नाही बसू शकत त्या रात्रभर येऊन इकडे बसतात. का तर ज्यांना कामाला, आमच्यामध्ये एक आजी येतात, त्यांना साडेपाच हजार रुपये भाडं भरावं लागतं आणि साडेपाच हजार रुपये त्यांना पगार आहे. त्यांची परिस्थिती नाही आहे, त्यांना बरं असून असून तरी सुद्धा त्यांना कामाला जावं लागतं. आणि हे सगळ्या व्यथा ऐकून, आणि असं नाही आहे की आमदारांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती नाही, ह्या सगळ्या गोष्टी आमदारांना माहिती आहेत, तरी सुद्धा आम बालाजी किनीकर साहेब याच्याकडे लक्ष देत नाहीत की बघत नाहीत. इथे टेम्पोचं जे आंदोलन झालं तिथे येऊन त्यांच्या मागण्या त्यांच्या स्टेजवर जाऊन त्यांनी बसून चांगल्या निवांत ऐकल्या, सगळं तिथे फोटो काढले, सगळं न्यूजवाल्यांना बोलवलं, सगळं केलं. पण त्यांना तिथून पुढे येऊन म्हणजे तो काही म्हणतात ना, पाच मिनिटाच्याच अंतरावर आम्ही बसलो आणि आम्ही जे बसलो आम्हाला आमचा कोणालाच काहीच त्रास नाहीये ना, आम्ही ट्रॅफिक जाम करतोय ना काय करतोय, पण तरी सुद्धा कोणीच आमच्याकडे लक्ष देत नाही. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला बारा वर्षापूर्वी सांगितलेलं, जोपर्यंत आम्ही तुमच्या घराच्या चाव्या देणार नाही तोपर्यंत माझे पदाधिकारी शांत बसणार नाहीत. आज कुठे ते स्वतः शांत आहेत तर त्यांच्या पदाधिकाऱ्यांचा तर कुठे काहीच म्हणजे म्हणतात ना काहीच कुठेच उल्लेख नाही, आम्हाला माहितीच नाही आहेत की हे त्यांचे पदाधिकारी आलेत आणि आम्हाला विचारलेले. असं आम्ही किती दिवस सहन करणार? आम्ही आता पुतळा लटकवून आम्ही हे केलेलं की आंदोलन केलेलं की हे आमच्या म्हणजे आमचा प्रतिनिधी होता, पण वेळ आली ना तर खरंच आम्ही स्वतः तिथे लटकून आहे ना हे आंदोलन उग्रपणे पार पाडू, कारण आम्हाला याच्या पुढे काहीच पर्याय नाहीये. आमच्या मुलांच्या फीस भरण्यापासून आम्हाला प्रॉब्लेम आहे, आमच्यापासून आम्हाला प्रॉब्लेम आहे, आम्ही फीज नाही भरू शकत. आम्हाला काय करा काय म्हणजे आमचं म्हणतात ना मानसिक संतुलन बिघडायची वेळ आलेली आहे. काय करू आम्हाला काहीच कळत नाहीये, कुठे जाणार? प्रशासन शांत बसले, पोलीस स्टेशन काहीच करत नाहीत, कोणीच काही. वंचित बहुजन आघाडीचे काल आमच्याकडे दिलीप सोनकांबळे सर येऊन आम्हाला विचारून गेले, म्हणजे त्यांनी तरी येऊन आमची विचारणा केली. हे आम्हाला म्हणतात ना पंधरा सोळा दिवसामध्ये, कालचा पंधरावा दिवस होता, आज सोळावा दिवस आहे. आ, काल आम्हाला त्यांनी विचारलं आमच्या काय मागण्या आहेत काय नाही, त्यांनी आम्हाला हे केलं. म्हणजे पण बाकीचं प्रशासन झोपलेले, म्हणजे काय करणार, कसं आम्ही कोणाकडे हे करणार? म्हणतात मुख्यमंत्री साहेब पेपरला हेडलाईन येते की पुनर्विकास करतायत, महाराष्ट्रामध्ये पुनर्विकास आहे. मग आम्ही पण आमचाही पुनर्विकासच आहे ना, पण आमचा पुनर्विकास कधी होणार? बारा वर्ष झाले, पंधरा वर्ष की अजून वीस वर्ष, किती वर्षांनी? आणि आमची जी थक बाकी आहे, जे आमचे सोळा पाच वर्षाचं जे आहे, आम्हाला सांगितलेलं दहा टक्क्यांनी तुम्हाला वाढवून मिळेल. अहो दहा टक्के नाही, पण आमची जी थक बाकी आहे जे तुम्ही पहिल्यापासून देत आलात ते तरी द्या. आमच्या इथे एक दादा आहेत, त्या सहा महिन्यापासून घरी आहेत, त्यांना कामधंदा नाही आहे, काय करणार, भाडं कसं भरणार? लोक म्हणतात अक्षरशः लोकांचे काही वेळेस अशी वेळ येते ना की सामान बाहेर टाकून देतात, काय करणार, पर्याय नाही. आणि ते म्हणतात की नाही आम्ही करू. मी एवढंच माझं सांगणं आहे मुख्यमंत्री साहेब आणि आमचे इथले जे खाजगी म्हणतात ना इथले जे सगळे
कुठं
अधिकारी जे आहेत त्यांनी आमच्यावर वैयक्तिक लक्ष देऊन आमचा हा जो प्रश्न आहे तो नाही तर आम्ही महिनाभर काय वर्षभरही बसायला आम्ही कमी नाही करणार. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
आज इथे उपस्थित असलेल्या वंचित बहुजन आघाडी माननीय खासदार राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, श्री दिलीप शंकर सोनकांबळे उपाध्यक्ष आणि अध्यक्ष साहेब आमचे नरेश गायक नरेश गायकवाड अंबरनाथचे शहर प्रमुख वंचित बहुजन आघाडीचे, तसेच आमचे शश शशिकांत भालेराव साहेब हे आमच्या आज उपोषण मंडळाला त्यांनी सदिच्छा भेट दिली आणि आमच्या काही अडचणी त्यांनी ऐकून घेतल्या, त्याकरता मी त्यांचे धन्यवाद करतो. आणि काही दोन शब्द बोलतो मी की आमच्या ह्या चाललेल्या पुनर्विकास प्रकल्पामध्ये ते सुद्धा लक्ष घालणार आहे असं त्यांनी आम्हाला आज इथे आमचे श्री माने काका आणि आमचे अध्यक्ष आपले शिंदे प्रकाश शिंदे यांना पण सांगितले. तसंच आमचा आम्हाला ते पाठिंबा पण देत आहेत असं त्यांनी एक आम्हाला आश्वासन पण दिलेलं आहे आणि मला असं वाटतं ते आश्वासन पूर्ण करतील अशी आम्ही सगळे एकशे ब्याण्णव लोक ही अपेक्षा बाळगतो. बरोबर आहे. तर मला काय म्हणायचे, ह्या ज्या बिल्डरने विकासकाने जो आज या गरिबांवरती अत्याचार आणि अन्याय केलेला आहे हा सगळा महाराष्ट्राला माहिती आहे आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या नेत्यांना पण माहिती आहे.
मी स्वतः बिल्डिंग नंबर दहामध्ये असताना श्री किनीकर साहेब, मी घरातनं बाहेर पडत नव्हतो, पण तरी देखील ते मला घर खाली करायला सांगत होते की तुम्ही घर खालीच करा. आणि आज मी घराच्या बाहेर आहे, एक आश्रित आहे, एक दुसऱ्याच्या घरामध्ये आज भाडे तत्वाच्या रूपामध्ये राहतो, तरी पण त्यांना आमच्या लोकांची दया येत नाही. आणि मला असं म्हणायचं आहे की याच्यामध्ये दहा नंबरची जी कमिटी आहे ती सुद्धा तेवढीच जबाबदार आहे की ह्या सगळ्या बिल्डिंगचा एकच करारनामा त्यांनी बिल्डिंगवरती केला असल्यामुळे आम्ही आज एकशे ब्याण्णव टॅनंट लोक फसल्या गेलेलो आहोत आणि बिल्डरच्या थ्रू. तर मला एकच विनंती आहे की जे महाराष्ट्राचे माजी मुख्य महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्याच्यावरती लक्ष घालून कृपा करावा आमच्या गरिबांवरती आणि आम्हाला पुनर्विकास परत करून द्यावा, हीच मी मागणी.
काय सांगणार दादा, तुम्ही या उपोषणाला पन्नास सोळा दिवस झालेले आहेत, त्याला आपण भेट दिली आहे, काय आश्वासन दिले त्यांना आपण?
नमस्कार. काल संध्याकाळी माझे सहकारी सन्माननीय दिलीपजी सोनकांबळे साहेब त्यांनी त्या उपोषणकर्त्यांना भेट दिली. दिनांक आठ डिसेंबरपासून उपोषण सुरू होतं. काल त्यांच्या कानापर्यंत ही बातमी पोहोचतात ते आपले पदाधिकारी घेऊन तिकडे भेट दिली आणि भेट दिल्यानंतर संध्याकाळी जेव्हा आमची चर्चा झाली तेव्हा आम्ही ठरवलं की आपण उद्या दुपारी जाऊन तिथल्या उपोषणकर्त्यांना भेट देऊया. तर इथे ह्या सर्व उपोषणकर्त्यांचं फसवणूक झालेली आहे. बिल्डरने यांची घोर फसवणूक केलेली आहे. काही राजकीय हस्तक्षेप त्याच्यामध्ये आहेत हे दिसून आलेले आहेत. आणि आम्ही ह्या सर्व उपोषणकर्त्यांना वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून किंवा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हा शब्द दिलेला आहे, जोपर्यंत तुमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी शांत बसणार नाही. तुम्हाला तुमच्या मागण्या पूर्ण करून देऊन सन्माननीय बाळासाहेबांच्या माध्यमातून इथल्या प्रशासनाला जाग आणून देण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि जर पत्रव्यवहाराने जर ही मागण्या आमच्या पूर्ण होत नसतील तर आम्ही तीव्र आंदोलन इथे या अंबरनाथमध्ये छेडू आणि त्या आंदोलनाला एक मागण्या पूर्ण होतील असं मी त्यांना इथे शब्द देतो.